नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट तयार होणारे रव्याचे एकदम मऊ आणि लुसलुसीत असे गुलाबजामुन कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर कधी काही गोड खायचं मन झालं ना तर हे गुलाबजामुन तुम्ही एकदम झटपट असे बनवून तयार करू शकता आणि इतके चविष्ट की तुम्ही याच्यापुढं खव्याचे किंवा प्रेमिक्सचे सुद्धा गुलाबजामुन विसरून जातात, एवढे छान आतपर्यंत पाक मुरतो. चला तर लगेच आपण हे बनवायला सुरुवात करूया. तर रव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी ना मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि रवा हा बारीकच घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आहे. आणि जर तुमच्याकडं बारीक रवा नसेल ना तर जाड रवा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर इथे एक वाटी घेतलेला आहे रवा. तुम्ही सुरुवातीला कुठलीही एखादी वाटी घ्यायची आणि त्यानेच माप घ्यायचे. आता सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. छोटासा एक चमचा तूप टाकायचा, जास्त तूप टाकायची अजिबात गरज लागत नाही. आता त्याच वाटीने 2 वाटी इथं दूध टाकून घ्यायचं आहे. तर दूध हे मी जास्त भरपूर अशी साय होती त्या दुधावर तेच साय घेतलेले. तर 2 वाटी दूध टाकायचे आणि दूध आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर हे दूध अगोदर गरम करून थंड केलेलं असावं, डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये थंड दूध टाकायचं नाही आहे. आता दुधाला हलकीशी उकळी आलेली आहे, म्हणजे जास्त उकळी नेऊन द्यायचं. साईडने थोडंसं बुडबुडे आल्यानंतर लगेचच एक वाटी रवा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, अजिबात याच्यामध्ये गाठे होऊ द्यायच्या नाही आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी फास्टमध्ये याला मिक्स करून घेतलेले आहे आणि याच्यातल्या सगळ्या गाठी अशा फोडून घ्यायच्यात. आता व्यवस्थित एकजीव हे मिश्रण झालेले तुम्ही बघू शकता, एकही गाठ याच्यामध्ये दिसत नाही. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. तर साखरेचा इथं पाक बनवण्यासाठी 2 वाट्या इथं साखर टाकून घ्यायची आहे आणि 2 वाट्या साखरेसाठी इथं 2.5 वाटी पाणी टाकून घ्यायचे. तर 1 वाटी, ही 2 वाटी आणि नंतर आपल्याला अर्धी वाटी अशा पद्धतीने 2.5 वाटी पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट आपला हा पाक तयार होतो. तर सुरुवातीला फास्ट गॅसवरती एक उकळी आणून घ्यायची आपल्याला, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचे आणि एक उकळी आणून घ्यायची. तर बघू शकता मी सतत हलवत राहिले. आता हळूहळू यातली साखरसुद्धा सगळी विरघळलेली बघू शकता तुम्ही, सगळी साखर विरघळलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि 5 ते 10 मिनटं कमी गॅसवरती हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट असा पाक तयार होतो. तर बघू शकता 5 ते 10 मिनटानंतर छान असा पाक शिजवून घेतलेला आहे आणि जास्त आपल्याला 1 तारे किंवा 2 तारे पाक अजिबात करायचा नाही. आपण असं बोटाच्या मध्ये घेतलं थोडंसं चिकट लागलं पाहिजे एवढंच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता असं मी बोटावरती घेतल्यानंतर एकदम हलकंसं चिकट वाटते, म्हणजे आपला हा पाक तयार आहे. जास्तही घट्ट करायचा नाही. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर हा पाक मी आता एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊ राहिले. तुम्ही असंच कढईत ठेवला तरीसुद्धा चालेल. आता याच्यावर झाकण ठेवून साईडला ठेवूया. आता हे आपलं मिश्रण आहे रव्याचं, ते सुद्धा थंड झालेलं तुम्ही बघू शकता, पूर्ण थंड झालेलं आहे. आता याला आपल्याला एकदम असं हाताने जोर देऊन मळायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी टाकायची अजिबात गरज लागत नाही आहे. अशा याच्यामध्येच आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एकदम जोर द्यायचा, असं तळहाताच्या मागच्या बाजूने किंवा तळहाताने असं व्यवस्थित याला जोर देत एकदम एकजीव असं मिश्रण करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान हे मिश्रण एकदम मऊसूत झालेलं आहे आणि बघू शकता एकदम असं मस्त असं मऊ पेढ्यावानी हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. एकही गाठ याच्यामध्ये राहिलेली नाही आहे. आता आपण याचा गोळा तयार करून घेऊया.
आता छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता जेवढ्या आकारात पाहिजे तेवढ्या आकारात याचे गुलाबजामुन करून घ्यायचे. किती मोठा करायचा किंवा किती छोटा अशा पद्धतीने. मी जास्त मोठाही नाही किंवा जास्त छोटा नाही, एकदम मिडियममध्ये हे गुलाबजामुन तयार करून घेऊ राहिले, बघू शकताय तुम्ही. तर अशा पद्धतीने किती छान हा गुलाबजामुन बनलेला आहे, एकही इथं क्रॅक आलेला नाही, तुम्ही बघू शकताय. तर अशाच पद्धतीने गुलाबजामुन करून घ्यायचे, अजिबात त्याच्यावर त्याचे क्रॅक आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने हलक्या हाताने असं आपल्याला गोल गोल करून घ्यायचं, दाबून असं गोल करून घ्यायचं. बघू शकताय छान आपले गुलाबजामुन तयार होऊ राहिले, कुठे एकसुद्धा क्रॅक दिसत नाही आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या पिठाचे आपण आता गुलाबजामुन तयार करून घेऊयात. तर बघू शकता इथे एवढं मी गुलाबजामुन तयार करून घेतलेले. आता गुलाबजामुन तळून घेऊया. तर गुलाबजामुन तळण्यासाठी अगोदरच तेल गरम करून घेतलेले, तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. आता एक गुलाबजामुन टाकून पाहिल्यानंतर हलकशा लगेच तेलामध्ये बुडबुड येतात, म्हणजे तेल आपलं तापलेले, जास्तही गरम नसावं किंवा जास्तही थंड नसावं. आता 5 ते 6 गुलाबजामुन टाकून घ्यायचे. तर सुरुवातीला अजिबात त्याला चमचा लावायचा नाही, असं वरून चमचा थोडं थोडं तेल याच्यावरती सोडून घ्यायचे. गुलाबजामुन तळल्यानंतर आपोआप कढई सोडतात, मग आपल्याला याला हलकंसं असं हलक्या पळीने व्यवस्थित याला असं पलटून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने सारखं याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी सगळ्या बाजूने असं सारख्या कलरवर याला तळून घेतलेले, जास्तही डार्क नाही कलर ठेवायचा किंवा जास्त कमीसुद्धा नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या बाजूने सारखे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत आणि एकदम छान असे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कलरसुद्धा काय छान आलेला आहे. आता लगेच हे गुलाबजामुन काढून घेऊया आणि लगेच आपण हे पाकामध्ये टाकून घेऊया. तर गुलाबजामुन पाकामध्ये टाकताना पाक जास्तही थंड नसावा किंवा जास्तही गरम नसावा याचे लक्ष ठेवायचे. थोडासा गरम पाकामध्ये हे गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आणि उरलेले सगळे गुलाबजामुन आपले अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत आणि पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता दुसरेसुद्धा गुलाबजामुन छान असे तळले आहेत. आता हे सुद्धा सगळे गुलाबजामुन पाकामध्ये टाकून घेतलेले. आता याच्यामध्ये 3 ते 4 वेलची मी अशा तोंड फोडून टाकून घेतलेले, म्हणजे छान असा फ्लेवर येतो. आता अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवूया. आता अर्धा तास झालेला आहे ना, अर्ध्या तासानंतर बघू शकता छान असे आपले गुलाबजामुनमध्ये पाक मस्त असा मुरलेला आहे. आता एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटीमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती मस्त हे गुलाबजामुन दिसू राहिलेले आहेत. याच्यापुढं तुम्ही खव्याचे गुलाबजामुन किंवा प्रीमिक्सचे गुलाबजामुनसुद्धा विसरून जाताल, एवढं छान झालेले. आणि घरच्यांना खायला देणे अजिबात कोणाला समजणार नाही की तुम्ही हे रव्यापासून बनवले. बघू शकता किती छान हे दिसू राहिलेले आहेत आणि एकदम आतपर्यंत पाक मुरलेला तुम्ही बघू शकता, अजिबात कडक किंवा कुठे चपटे वगैरे काही झालेले नाही. एकदम छान असे आपले गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. एकदम आतपर्यंत पाक मुरलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला एक गुलाबजामुन तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता तुम्हाला तोडण्यावरून समजत असेल, एकदम आतपर्यंत असा पाक मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता. कधी काही झटपट गोड खायचं असेल तर अशा पद्धतीचे गुलाबजामुन नक्की एकदा ट्राय करा. आणि कशी वाटली ना रेसिपी नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.